नमस्कार, माझे नाव हार्दिक जगदीश माली.
नमस्कार, माझे नाव वेदा राजेश मस्कर. आम्ही राजीव शाळा भडवळ,
जिल्हा
तालुका कर्जत, जिल्हा रायगड येथे शिकत आहोत.
आमच्या गावात दूषित पाण्याची समस्या आहे.
या दूषित पाण्यामुळे गावात रोगराई वाढली.
लोक आजारी पडू लागले आणि दवाखान्यात जाऊ लागले.
आम्ही होममेड वॉटर फिल्टर तयार केले आहे. हा होममेड फिल्टर बनवण्याचा फिल्टरमध्ये कोळसा, वाळू, कापूस, दगडे यांचा वापर केला आहे.
यामधून दूषित पाणी स्वच्छ होऊन येते. अशुद्ध पाणी आहे आणि तो खालती येऊन शुद्ध होते आणि शुद्ध होते. अशा प्रकारे आम्ही
न खर्च करता
स्वच्छ आणि चांगला फिल्टर बनवले.
घरच्या घरी बनवलेला.
यामधून
सगळ्यांना पाणी स्वच्छ मिळेल.
अशा प्रकारे आम्ही
एक गावाची
समस्या सोडवली
आहे.